दोन पोरं झाल्यावर बायको म्हणते तुमच्यात आणि गाढवात फरक नाही. तरी हा नालायक गजरा घेऊन जातो, गजरा घे ग बाई घे, गजरा घे.
सूनबाई घरात आली, डोळ्यानं पाहायचं, कानानं ऐकायचं, शानपणा बंद, पूर्णविराम. मी पहिल्या लय कोंबड्या ऐकायचे, बरळूच नको.
50% बायका नवऱ्याला नावानं हाका मारतात, इतकी गड्यांची किंमत कमी झाली. ए श्याम, तुझ्या खिशात नाही दाम काय? महिला म्हणणं काय? गुरुवार संपले का? गुरुवार संपले काय? लबाड्या चालल्यात महाराज. पार्वतीने गुरुवार केला आणि शंकर पिऊन आला. Chicken with beer, happy new year. मुतलं चड्डीत धडियाळ नाही.
तिकडे रेंज आहे ना चांगली म्हणून म्हटलं.
मी येऊ का तुझ्या घरी?
मावशे, हे मावशे, तुझ्या रेंजचा प्रॉब्लेम नाही आहे.
हा. मग?
तू मोबाईल नाही, तू लँडलाईन आहे.
हा.
बंगल्यात राहतीन गावंडेव प्रेम करती, काय करा? दिल दिया है ईट भी देंगे. पावसाळा सुरू झाले काय गाळ देंगे.
सुनबाई आली ना, दोनच गोष्टी करायच्या, डोळ्यानं पाहायचं आणि कानानं ऐकायचं. शानपणा बंद. शानपणा कराल वळकटीन तांब्या, अखंड हरिनाम सप्ताह.
एक जण दारू पेलं, स्टँडवर गेलं. एसटी आली, ते एसटीत बसलं, पण पुढून बसलं ते ड्रायव्हर शेजारी त्या कॅबिन मध्ये, त्या बॅटरीच्या बॉक्सवर. आणि ड्रायव्हर का पाहायचं नसतो, ड्रायव्हर का पाहायचं. एसटी 50-60 किलोमीटर गेली, ड्रायव्हर कंडक्टर आला, उतरले. ते काय उतरलं नाही, बसूनच राहिलं, बसूनच राहिलं. ड्रायव्हर कंडक्टर चहा पिऊन आले आणि कंडक्टरने बेल मारली. ते काय ड्रायव्हर गाडी चालू करायला गेलं, त्याला गेरच सापडा ना. ते इकडं पाय तिकडं पाय, गेरच सापडा ना. हा त्याला म्हणला काय सापडू राहिले तुम्ही? हो म्हणले गेरच सापडा ना. गेर आहे का हा? हा गेर आहे का म्हणला? मी बसलो तसं पाहतोय, तुम्ही त्याला पुढे ने माग आण, पुढे ने माग आण. मला वाटलं तुम्हाला उपसा ना, मी एका खासक्यात काढून टाकला. काय क्वालिटी आहे. असे एकत्र करून मग रामकथा ठेवा. आपला वाघ संडासात बसल्या बसल्या येतोय, अमक्याचे अमकीशी लफडे आहे. खाली लेतो वाचणारा गाढव आहे आणि त्याचाच बाप जातो ही माझी.
ओ शिक्षक, इकडे इकडे इकडे. ए? कोण तू आणि आज कसा आलास?
फाटकातून.
फाटकावरची पाटी नाही वाचलीस?
<laughs> नाही, मी ती पाहिलीच नाही.
आम्ही ती पाटी लावले, ती काय फाटकाची शोभा वाढवायला लावले?
Sorry sorry.
काय साडी, काय साडी.
थांबा.
तुम्ही?
हो, मला तुमच्याशी बोलायचंय.
नेहमी बोलता तसं. हं? बोला.
का का तुम्ही माझा असं छळ केलात? हे सगळं आधी का नाही सांगितलं तुम्ही मला? माझ्या मनाची काय अवस्था झाली असेल याचा विचार केलात कधी? मी किती निराश झाले होते. काय मिळालं तुम्हाला हे सगळं करून? तुम्ही आधी का नाही सांगितलं मला? आधी का नाही सांगितलं मला? आधी का नाही सांगितलं तू?
तुम्ही तरी मला आधी कुठे सांगितलं होतं मॅडम?
सगळ्याच गोष्टी सांगाव्या लागतात.
हा, त्याशिवाय आमच्या कशा लक्षात यायच्या?
नाहीतरी कुठली गोष्ट तुमच्या वेळेवर लक्षात आली म्हणा.
पण तुमचं प्रेम मात्र एकदम दमदार होता. म्हणजे तोंडानं दम द्यायचा आणि मनातनं प्रेम.
ए, कशाला बोलवलंस रे?
अगं काम होतं ती.
काय काम आहे?
मामा म्हणले होते जाऊन बोलून ये, भेटून ये.
काय बोलायचं बोल.
काय सांगू आता तुला, ती आई म्हणली दुसरीकडे तर कुठं जमना, तर आपण मामाचीच पोरगी बघू. मग मामाला विचारलं, मामा म्हणले छकुलीला विचारून बघ काय होतंय ते.
तुला लाज वाटतं का? लहानपणापासून राखी बांधते मी तुला.
ती आता मामाची पोरगी हक्काची बायको असते ना, म्हणून मी तसं गोड गैरसमज करून विचारायला आलो तुम्ही.
माझं लफडं चालू आहे आधीच, कळलं ना? माझ्या नादी नको लागू.
उगा ती आई म्हणली म्हणून मला काय ठीक आहे सांगतो. सांगू का मामा लपडं चालू आहे म्हणून?
सांगू बिंगू नको, आमचं आम्ही बघून घेऊ. तू तुझं बघ.
मग मी काय सांगू?
तुझं तुला सांग काय सांगायचं.
आईला आता तर मामाची पोरगी बी गेली, तिचं बी लपडं चालू आहे. कसं करू मी?
अरे तुझ्यासारखे 56 हमाल सुपरस्टार करीन.
अरे दाखवाच, करून दाखवाच. आपली चॅलेंज आहे तुम्हाला मॅडम. मॅडम, कुठल्याही दगडाला शेंदूर पासून देव करता येत नाही. त्या दगडात मुळा.